हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि मी आले होते डोळ्याचे चेकअप करण्यासाठी. इथं ते लाल हे झालंय ना मला, तर डॉक्टर म्हणत होते की इन्फेक्शन आहे म्हणे, ड्रॉपने जाईल म्हणे, जर नाही गेलं तर मग हे देईल म्हणे, गॉगल देईल म्हणे. आणि त्याने पण नाही हे झालं म्हणजे तर मग लास्ट पर्याय ऑप्श ऑपरेशन. बघू आता होईल बहुतेक. हे आंबेकर हॉस्पिटल, हे डोळ्यांचं दवाखाना आहे. तर इथं आले होते मी दाखवण्यासाठी. तर इथलं तर मॅ मॅडम हे वाटतं इथं, यांच्यासोबत पण एकदा आले होते मी. तर मॅडमला दाखवलं, त्यांनी फोटो वगैरे काढला आणि फोटो काढल्यावर आहे ना ते गुळम तयार झाली असं त्या म्हणत होत्या. आणि त्याला आहे ना असं चुरचूर होत होती आणि आग होत होती. आणि हे आहे ना आमची जालना शाखामधली ॲक्सिस बँक आहे. प्रत्येक टेन लिस्टेड बँकेमध्ये माझं खातं असावं ना असं माझं स्वप्न आहे. तर एका बँकेत तर स्वप्न पूर्ण केलं आहे मी माझं, आता नऊ राहिले आहे. <laughs> हा रुपयाची मस्ती करत होती इथं. आणि तिला बाहेर आलो ना बँकेच्या तर लगेच ते रसाचं दिसलं, तर लगेच ते प्यायचे प्यायचं म्हणून दंगा करू लागली. म्हटलं चल तुला पाजते. आणि इथं कोक कोकणाचा राजा हापूस आंबा, त्याला भाव विचारायला गेली होती मी, तर हजार रुपये डझन असं तो म्हणत होता. मग बसलो आम्ही थोडा वेळ हिचे पप्पा येईपर्यंत, कारण त्यांना मी स्लिप वगैरे भरून दिली ती, म्हटलं तुम्ही भरा आता. आणि आरूला इथं ज्यूस पाजायला बसवलं मी. हा बघा माझा डोळा आता <laughs> इथं निवांत बसून आहे ना ती फाईल बघत बसली होती मी. हे बघा ही इथं गुळम तयार झाली, ती रेड रेड दिसते ना ते, ती गुळम आहे. छान आहे आरू, छान आहे का? छान आहे म्हण, असं कर. हा गोड आहे, छान नाही आहे का? आहे. या इथं खेळू आरूला जरसं का.
आवड लाव ताकद, लाव ताकद. टोपी वर करावं तिची, तिला काही दिसाय नाही. लाव ताकद, ओढ. ते दुसऱ्या याच्यावर बसून पाव तिला, हे जमाईन नाही राजेश बाप्पा,
चाल तिकडे जा.
हे जमाईन नाही, ते सोपं असन बाजूचं दुसरं.
हम्म,
तुम्ही बसा तिला घेऊन.
बसलं याच्यावर नाही, तिथं आपापलं आहे ते. तुझा पाय ताकद, पाय ताकद लावता हे पाठीमागं ते.
कसं करायचं? अच्छा असं आहे का?
हा आहे का?
<laughs> वा, तिला घेऊन बसा ना मग, तिला घेऊन बसा ना.
अरे कामाचं नाही ते. अरे तिकडे कुठं चालली तू?
अहो तिला घेऊन बसवा आणि दाखवा ना यांना, तर काही इंटरेस्टच नाही बाबा. कसं आहे आरू?
हम्म.
थांब.
हम्म.
बोलतो
हम्म.
कसं आहे आरू?
हम्म.
छान आहे का? तर मी बी ट्राय करते भाऊ. मस्त खेळायचं इकडे. दारू बसली, पाय असा प्रेस केला नाही इथं तर आहे ना वर दात जास्त. या आरू, आरूला तर काही जमाय ना. मला वाटलं लहान लेकराचं लागायचं काही की लांबून दिसायची, तर त्यांना म्हणलं आरूला खेळायचं खेळायचं.
हे भरती व्हायला ते काय त्यासाठी. चला आता, चला आता, चला चला.
मस्त मज्जा आहे. हा ते ते हम्म ते एक इझी वाटायला लागलं.
का अरे काय लागत नाही ते.
तिकडे एक आहे.
पडशी तू.
खोकला काही सुधरूनच देत नाही. ते माग पुढे जात हलवलं तसं. हा हलव तू त्याला. हॅलो, हा तसं धरून आलो. काय आधी खोकलाय बाबा हा.
हा चला आता.
एस आर पी वाल्यांना शरीर बनवण्यासाठी बहुतेक ते.
ते आपल्या लागत नाही, ते अर्ध लागत नाही ते.
हम्म.
चल गिरीला.
थोडेसे मोठे लेकरं असले तर खेळू शकतात. तिकडे पेट्रोल भरायले, आम्ही थांबलो इथं ते येईपर्यंत. कुठे पप्पा? ते तिकडे पेट्रोल भरायले आहे ना, मग जायचं आम्हाला घरी. आरुनी रस पिला बो, आंब्याचा रस प्याला. इथं मिशी तयार झाली आरूला, मिशी <laughs> मिशी झाली मिशी नक्की. <laughs>
तर पेट्रोल पंप जवळ आहे ना, त्यांची गाडी बंद पडली, तर ती सुरूच नाही व्हायली. इथून आहे ना घर दो एक दोन किलोमीटर राहिलं होतं, जवळ आलं होतं. मग आरू मी आहे ना म्हणजे पायी जाते म्हटलं त्यांना, म्हटलं घरी. तर आरूला मधातच आईस्क्रीमचा गाडा दिसला, आईस्क्रीम घेतली आणि इथं बसायला पण जागा दिसली, लगेच बसून गेली. <laughs> आणि झाला असं त्यांच्याकडून चावी पण घ्यायची विसरले मी, त्यांच्याकडं होती चावी. मग घरी आल्यावर नुसती भाजी आणि मिरच्या तळून गेली होती मी. तर मग पोळ्या पण राहिल्या होत्या करायच्या. घरी आल्यावर मग आईच्या इकडंच एक दोन पोळ्या खाल्ल्या आणि कपडे बाहेर होते ना बाथरूममध्ये, कपडे धुवून टाकले.
गव्हाला तीन दिवस झाले भिजून. हे बघा, आता त्याला मिक्सरमधून काढून घेते. बघा अशा पद्धतीने आहे ना काढून घ्यायचं. इकडे मी काय काढून ठेवलेलं आहे, हे बघा टाकीमध्ये ठेवलं. <laughs> इथे डब्यामध्ये राय काढायचे राहिलेले. हे बघा, एवढे टाकले मी, तीन किलो टाकले मोजल्या मापाचे. अंधार येतो या मोबाईलमध्ये. बरं जा, गहू काढणं हो काढायचं लई किचकट काम असतं, काढणं होईपर्यंतच. हे गेले यात्रेसाठी, म्हणून म्हटलं हे तरी काम करून घ्यावं घरच्या घरी. काहून काय माहिती मला ह्या वर्षी कंटाळा आला यात्रेत जायचा. जाईन मी एका दिवशी ना, त्यावेळेस दर्शन वगैरे करून येईन. तीन किलो गहू आहे माझे, तर त्याला जास्त लागतात तेल मला माहिती आहे, पण मी फक्त एक किलोची बॅग आणली तिळाची सध्या. कमी होईल तर कमी, जास्त होईल तर जास्त, जाऊ दे. जास्त लागतील बहुतेक अजून. किलो किलोला किलो लागतात बहुतेक. तीन किलोला अडीच किलो ॲडजस्ट होऊन जाते, पण मी एवढे नाही आणले, जाऊ दे जसं होईल तसे.
हे सोजा चाळणीने ना जास्त लाल तांब खाली जात नाही, जास्त ढवळ्या येत्या मग कुरडाया. कुरडाया खायला कशी मजा वाटते मग.
चल सुरू कर, बोल.
आ? काही नाही, असं गाळून घ्यायचं. आता याच्यात बी तांबे दिसायला लागली, याला बी परत गाळून घ्यायला लागल. ते गावाकडं गेल्यामुळं पोरी आणि मी मी पार्सल रस आणला होता ना, कुरडाई पापड तळलं आणि पोरीन मी जेवून घेतलं. भाऊ आलेला आहे पण तो गेला जिमला, तो आल्यावर दाखवून मी आता. चला जेवायला. जगा मंडळी, आमच्या तिळाच्या कुरड्या कसल्या आल्यात, भारी आल्या ना. फोटो आमच्या ह्याच्यात एवढे भारी येत नाही. मीच आटला चिक चिक हाटायला मी एकलीच होती, मी आणि श्रुती, त्याच्यामुळे आहे ना आम्हाला व्हिडिओ शूट करायला कोणीच नव्हतं, त्याच्यामुळं शूट केलंच नाही. हिरव्या मिरच्या कोवळ्या कोवळ्या, कोथिंबीर, लसूण, कांदा. कशाची तयारी आहे? उपम्याची. उपमा बनवणार आहे आम्ही नाश्त्याला. हे बघा माझ्या कुरडया भारी झाल्यात ना. चला आता भांडे कुंडे लावून घेते, चहा बनवते. मस्त झाल्यात ना. तरी एकटीने घाटला मी. लाईट गेली आता, <laughs> वारं सुटलं, कुरड्या काढून आणलं उरून. शूटिंग घेत बसला असतं काढायची, वल्ल्या बिल्ल्या होईन म्हटलं. हे वारं कसं सुटलं,
का नाना वारा सुटला ना, जाईल ना उडून.
काढून आणलं ना त्या काय मधल्या घरात टोपल्यात ठेवल्या. चहा पिला का तुम्ही?
हो.
पिला म्हणते ते तिकडं. आता मी ठेवला, मला एक कप पिऊन घेते. आणि नॉनव्हेज आणायचे, भाऊ आलेला आहे तो, तर नॉनव्हेज आणावं पटकन. मग लाईट नसली तर तिकट का काढायची फजिती होईल ना परत. आ बरं, बळजबरी उठून घेतलं, कारण आरुबाई रात्री झोपतच नाही. मग दोन घंटे तीन घंटे थापडाव तरी झोपत नाही.
हो, झोपत नाही तुम्ही.
<laughs> आणि बाई लाईट लागला आता लप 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 करायला. लाईट गेली आमच्याकडं. लाईट लावण्यासाठी काहीच ऑप्शन नाही मोबाईल चार्जिंगला, हां ते मोबाईलच्या टॉर्चशिवाय. आणि होतं असं ऐन लाईन जायचं याचं लहान मुलींच्या लक्षात येत नाही ते बरोबर. ते मोबाईल ना गेम खेळून पुरी चार्जिंग उडून ठेवते. कधी कधी फजिती होती, पण दोन मोबाईल असल्यामुळं तरी पण दोन्ही याच्यातलं उडवते. काय
कोण रस्ता घ्या जायला
नाही ना, तिकून नाही रस्ता, इकूनच आहे रस्ता.
इकडून कोणी पण जायला.
रस्ता बंद आहे.
आणि आज आहे नाही का?
गोविंद गिरणी कोण लय लांब आहे मग. लाईटला दुसरं काहीच ऑप्शन नाही. पाटा बिटा दुसरी काही सोय नाही आहे. त्यांना मला लवकर घेऊन या, थोडीशी वेळासाठी लाईट आली तर तिकट काढून ठेवावं लागेल. आरूबाई पडली खाली. अहो पिशवी न्या ना हो, पिशवी नेत होते ना तुम्ही.
हा चालले ना.
ही कोणती मग सोफ्यावरली? हां, आरूच्या हॉस्पिटलमध्ये पिशवी होती बाई, केव्हाची सापडली पिशवी. पपडीचं पाकिट आहे त्यात. धर आरू पपडी. आरूच्या हॉस्पिटलचे बिलं, हॉस्पिटलचे बिलं. शेप चांगलाच होता त्यात. तुला खाऊ घालून म्हणलं घरी आल्यावर तर कुठं आठवण आहे. हे पा, हॉस्पिटल हॉस्पिटल सुरू झालं ना, बावळी होऊन जाते मी बी. आणि आता आज हरभरं काढायला जर गेले असते ना कमरीने, मला घरी काहीच नसतं करा वाटलं. मुली काही लवकर हात लावत नाही कशाला, पाऊस यायला थेंब थेंब. म्हणून ते ते तरी बरं पावले मला. मला म्हणे मी काढतो. तरी अजून ते म्हणत होते की ते याच्या खाली उपनेर खालचं चुरा चुरा ते आहे ना माताड याचा लागन म्हणे एक दिवस जाऊन. लसूण एवढा एवढा पोसला म्हणत होते ते. लसूण आणा लागन काढून जाणं लागन मला एक दिवशी, पण आरूला घरी ठेवून जाईन मी. आता गेले असते ना तर आरूचं जरा जरा शी करणं ते चालूच आहे, त्याच्यामुळं मी जास्त मनावर घेतलं नाही. म्हणलं जाऊ द्या, आरूकडे लक्ष द्या. आणि ते पण म्हणे मी जातो म्हणून जाऊ दिलं नाही तर मग मला जावंच लागलं असतं. जत्रा पण होती आज, पण जाईन मी एका दिवशी आता दर्शन ते घ्यायला. आरू खायली पपडीचं पाकिट. चला मी तिखट तर भाजून ठेवते. तिखट भाजायला पण लय वेळ लागतो. मी दहा रुपये किलो आणि इतके इतकालेच आलो हे आणलेले कांदे. तीन चार कांदे चिरायचे तरी भरपूर वेळ लागतो. आणि डोळ्याचं आहे ना, दवाखान्यात जाऊन आल्यापासून लाली कमी झाली. डो औषध म्हणजे हॉस्पिटलचा फरकच आहे किती बी म्हणलं तर. घरी आम्ही मेडिकलमधून एक ड्रॉप आणला तर ते टाकत होतो, पण तो नुसतं चुरचूर चुरचूर मिरची टाकल्यासारखी आग होत होती मला, आणि चुरचूर चुरचूर होत होती, खाज येत होती. आता दोन दिवसापासून ड्रॉप टाकायले ना तर खाज पण बंद झाली. दोन म्हणजे कालच आणला, काल <laughs> दिवसभर टाकलं आणि रात्री तर तेवढ्यात लाली पण हटली आहे आणि थोडी आग पण. चार वेळा येतो ड्रॉप, पण अजून दोनच वेळा टाकला मी आत्ता. काल टाकलं होतं तीन चार वेळेस. पोरी आले की टाकून घेते. पोरी जाऊन बसल्या आई तिकडं, आणि इथं हे चटाई बिटाई सगळा पसारा काढते इकडं आणि तिकडं जाऊन बसत्या. त्यांना काही घेणं देणं नाही. बरोबर स्वयंपाकाचा वेळ झाला तिकडे जाऊन बसत्या, नाही तर दिवसभर तिकडं बसत्या. इकडं स्वयंपाकाचा वेळ झाला का इकडे येत्या, कारण आता टी व्ही डिश नाही ना सध्या, ते डिशचं काहीतरी चेंज झालं तर मग ऐन स्वयंपाकाच्या वेळेला इकडे येत्या, मग अभ्यास घेऊन बसत्या. अभ्यास आहे आम्हाला.
अशी सिस्टीम पक्की करून ठेवलेली आहे त्यांनी. <laughs> आणि पसारा बी उचलून नाही गेल्या. बरं झोपलं तर ह्या असा पसारा उचलून जावा ना, सांगावं लागेल त्यांना. प्राचीला बरं नाही, त्याने आळस करायली प्राचीने. प्राचीला नाही आवडत असा पसारा. आणि प्राची झोपली होती इथं, पण आज तसाच ठेवून गेली ते पसारा. चला आवडते मी पीठ बीट मळते, त्या जाऊन बसल्या तिकडं, कामाचा अंदाज पाहून जाऊन बसते तिकडं. श्रुती मला कुरडाया काढू लागली, श्रुती मदत करते मला बरीचशी, सकाळी पण करू लागली मला कुरडाया. आता मी पीठ मळते आणि पोळ्या करून ठेवते, त्यांची काही वाट पाहत नाही. आणि ते भाजीचं मग बनवत राहता येतं नाही का. चला फास्टमध्ये पोळ्या करून घेते. बापरे, काय पसारा आरूचा. लाईट पाहिलं का? छू मंतर जादूकंतर. <laughs> याचा लाईट होतो आमचा.
पाण्यात संपर्क सांगितलं म्हणते.
<laughs> पाण्यात संपर्क सांगतो म्हणते. <laughs> त्याच्यामुळं मोबाईलच्या याच्यावर दाखवायला लागतं आम्हाला. श्रुती बा इन्व्हर्टर बघू आता आम्ही दम्मा दम्माने एक एक वस्तू करायची आता. श्रुती ते डबा ठेवून टाक ना. हे कचवा लावायचं राहू दे बरं ते छोटंसं. हे इथं हे इथं का लाईट नाही आली तर मच्छर सामान कचवा लावावा लागणार. कपडे लावायचे राहिले, काढून आणले वळणीहून.
गोळ्या आहे ना कॅल्शियमच्या, त्याच्या गणून आणल्या त्याला खायला. तुम्ही बघितलं काढून कशी आहे म्हणून. आणि एक पाकिट ठेवले मला. <laughs> व्हिडिओमध्ये पाहिन तर हसन पण देव. <laughs>
धन्याचे कट्टे. माझा भाऊ आहे ना, हे धान्याचे ह्याचे कट्टे विकतो. मेथी बीज जे पण शीड असेल ना ते पप्पा ते विकते. जे कोणी जालन्यात असेल, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर आमच्या बंधूकडून ऑर्डर करू शकता. ते कूलर हे इथं गहू आहे पप्पाचे आणि त्यांची. यात काय हे हरभरा बिरभरा नीट केलं ना आईने, त्याची सामग्री. आणि आमचे बंधू इथे अभ्यास करत असतात. सायन्स घेतलेले बंधूने. हे केमिस्ट्री, हे बी केमिस्ट्री, हे त्याचे पुस्तक आहे.
इकडे पाय.
फालुदा आणला ना, ते बॅग मध्ये सांडलाय बंदा. तीन हजाराचे शूज खराब झाले. आणि गणूनी मी दोन चमचे तीन चमचे पेले ना, त्याला दाखव ना, तर या आगोरीनी लगे पुरा गिलासच पिऊन घेतला.
त्याला धुवायला लाव ते, त्याला धुवायला लाव ना.
केळं आणले काल बी यांनी एक डझन केळं आणले होते, पुरे आरुणी यांनी खाऊन घेतले, आज परत आणले.
ते जवळ याला चांगलं म्हणलं तिथून इकडे टाक, आपण जायच्या टायमाला त्या रस्ते
हा.
रो रस्त्याचं काम सुरू आहे ना, तर त्याच्यामुळं हे झालं म्हणते.
गेलो तिकडून बॉम्ब तिकडे तिकडे गेला पुढं आणि तिथून गाडी कच्च्या रस्त्याने ओढी.
डोकं कमी आहे त्याला.
खरंच पत्ता तुला.
ते एक सॉक्स तिथं आहे, ते काढून टाक.
मला वाटलं तू हुशार काय का
ते काहीतरी आहे, ते काढून टाक.
जाऊ ते साहेब दोन
जिम मारू मारू बॉडी पण कशी झाली याची. तो इंस्टाग्रामचं हे सांगणार आहे <laughs> काय येत
अरे ते येडं शूटिंग काढ वरती.
सांग ना, काय इंस्टाग्रामचं ते
काय
आणि युट्यूब
जसं थांबून सांगतो तुला पंधरा मिनिटं थांब
I D I D
ब्लॉक ब्लॉक.
जसं.
बाय.
नाही ना, फिट ट्युबर काय नाव आहे, ट्युबर का युबर काय नाव आहे काय माहिती,
टाकून घेऊ राहिला.
वारियर आहे ग ती.
फिट वॉरियर का, हा असंच काहीतरी आहे त्याचं इंस्टाग्रामला I D, fit warrior.
बरं झालं फोन नीट राहिला नाही केला थोडं फोन झाला.
त्या जिमचे याचे व्हिडिओ टाकतो ते मस्त.
आता हे टाकते मग युट्यूबला ती.
इनी मिनी दोनशे जण पाहणार आहे मला. इनी मिनी दोनशे व्ह्यूज येते माझ्या व्हिडिओला.
त्यातले शंभर घरात तुझे.
शंभर घरातले जेवण त्यातले. वाढन रे बाबा, अपना भी टाइम आएगा, अपना टाइम आएगा, अपना
ए बाप्पा, तिथं नको.
ते वॉशिंग मशीन चालू का ग?
टाइम आएगा.
वॉशिंग मशीन नसेल सुरू आहे
सुरू आहे म्हणजे लावावं लागेल सकाळी मग.
अरे काय भारी सांगाय.
मला ते शूज धुणे आता.
खाऊन घेतलं
शूज धुणे.
हे पाहिला ते बाय बाय बॅग पाय बंद.
आम्ही फक्त दोन तीन चमचे खाल्ले गावात पळाले.
चला आमचे जेवण बाकी आहे. आले नऊ साडे नऊला जिम मारून.
आज काय झालं ते?
चला आवरा लवकर जेवण करायचे.
ते
ते बाई केळ. अरे
अरे खराब होत.
या पाय केळ.
अरे उसको चड्डी पहना हो नहीं रे, वो
चला
अरे अच्छा.
वैसीच आहे.
आई ती पन्नी फाटल ना तिची.
चला जेवायला.
बाई काय करायली? अहो बाई
रात्री बी यांनी आणलेले केळ सगळे फिनिश केले आरुनी. झोपे झोपताच झोपे झोपेपर्यंत तीन चार खाल्ले होते तिने काल.
ती एकटीच खाऊ राहिली केळ, एकटीच खाऊ राहिली. एक डझन केळ आलेत ना काल दोन राहिले मला सकाळी बरं का.
तिचं वजन पाय ना, हॉस्पिटलमध्ये होती ना तर नऊच के जी भरली होती. घरी आले तसं परत ते केळं खाऊ खाऊ वेट गेन केलं तिने.
पंधरा खायला भेटतं मग आज.
लय केळं खाती आरू.
ए बाई इकडे पाय,
पिशवी उचला नाही तिला, तिला ती दुरू आणली इकडे मागे न्यायची तिला, पण ती उचला नाही ती.
ते पुन्हा पन्नीच घेऊन बसली ती. उचलतं तिला किलो दोन किलो उचलती ती तेवढं.
इकडे पाय.
कशी पाय लागली पाय. ए गुरी मांजर
कोणा झेंडू बाम लावला? झेंडू बाम लावतो
भलताच वास यायला झेंडू बामचा.
सम्राट बाम लावला.
सम्राट बाम लावला प्राचीनी, झेंडू बाम नाही त्यो,
नाही काय तर सम्राट बाम.
जाऊ मध्ये नुकसान केलं गड्या. त्या शूजची काय हालत केली पा त्यांना.
सम्राट बाम
चाल धुवायला लाव.
म्हणणार रे.
चला <laughs>
चांगलं गाणं म्हण एक.
सारे हसत.
नक टाकू रे बाबा, सगळे हसते कारण मला. मग तू आता तुला तर हसते, मला पण हसायला लागते म्हणे काट बी झालं सुरू आता हे.
अरे हसून दे, क्रेझीनेस बी जरुरी आहे आयुष्यामध्ये. स्मॉल स्मॉल छोटस.
मग तू असं फक्त एक क्लिप टाक त्याच्यावरती, आज ना माझा भाऊ आला आणि तो खूप मस्त गाणं गातो, तितकंच. आणि नंतर मग गाणं म्हणजे अगोदर सगळं भरडून घेशील मलाच. ते गाणं ऐकायला कोणाला इंटरेस्ट राहणार नाही, अर्ध्यामध्येच बंद करून टाकते.
बाई मी एवढं कौतुक केलं तर तुझं, ते गाणं गाणार आहे म्हणून, आणि हे काही गाणं गायना नाही.
चल इकडे.
त्याच्याकडून ते मागून घेईन ते एक व्हॉट्सअपला.
काय?
का मगना कस का बंद होणार गाणं आता, जिजे आलं का म्हणून.
नाही नाही जिजी नाही,
तिचा पिल्लू आला.
जी जी पिल्लू.
गणू गणू.
लागी रे तुझा मोहना सरना का घुटमळ.
पीठ द्या पीठ.
पुढे जा पुढे.
पुढच्या घरी जा, इथं नाही आमच्या घरी कोण नाही आज.
पीठ संप पकडलं पीठ आमचं.
त्या काल मागणार आले ते दोन त्या आतमध्ये लाभल्या आणि ती पोरगी नाही सून, ती बाहेर, ती बाहेर पाडली, म्हणलं आमच्या घरी कोण नाही.
राम राम भाई सारे.
राम राम.
राम राम भाई सारे. आणि आज हमने हमारा चेस
फालुदा लय भारी होता, पण मी तीन चमचे पेले तर याला वाटलं बापरे, यानं लगे गिलासच तोंडाला लावला.
<laughs>
अरे त्याच्यामुळे सांगला असं नाही गडबड सर्व त्याला वाटलं घेते मागे कोणी गडबड सर्व.
नाही तसं तरी झालं ते. याला काय म्हणलं, हो चाल ना इकडून आपल्या जवळ, आम्ही जसं तसं.
इकडं रस्त्यात काम झालं, रस्ते बंद आहे.
अरे चंद्रे, आपण जायच्या टायमाला कुठून गेलो?
असं फिरून आलं,
जायच्या टायमाला कुठून गेलो आपण?
असं खालून तुम्हाला डायरेक्ट मी बाटल्यामध्ये पाहून घेतलं, दुसरं काही नव्हतं.
चला आमची अशी मजाक चालूच राहील. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा
इकडे गल्लीत काम चालू आहे.
जय हिंद, जय भारत.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.